धर्म आम्ही कधीच नाही.
शहाण्णव कुळी असोत किंवा मराठा असं काही राहिलं नाही. त्यामुळे आता मराठा समाजातल्या आमच्या आमच्या अकरा मुलं तयार आहेत ओबीसी समाजाची, एज्युकेटेड मुलं आहेत आणि त्यामुळे आता मुली द्या असं त्यांनी विधान केलं आणि त्यामुळे एक वाद राज्यात वादंग पेटलाय.
त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही राजकारण केलं आणि म्हणून महाराष्ट्र उभा राहिला आणि देशाला दिशा दिली. पण या देशाला वेगळ्या दिशेला नेण्याचं काम आता महाराष्ट्रातलं
असं असताना छत्रपती संभाजीनगर शहरातील रमेश पाटील यांनी स्वतः लग्ना लग्नासाठी तयारी दर्शवली आणि त्यांनी स्वतः फेटा त्याचबरोबर लग्नासाठी लागलेली सगळी तयारी मुंडुळे बांधून ते तयार आहेत.
त्यामुळे या शिबिरातनं जेव्हा परत जाल तेव्हा लक्षात ठेवा की महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलं जात आहे,
आपण बघू शकतो रमेश पाटील आता हे या लग्नासाठी त्यांनी होकार दिलाय ना.
महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलं जात आहे.
आता त्यांनी या ठिकाणी लक्ष्मण हाकेंनी जो काही प्रस्ताव दिला त्याला होकार दिला आणि त्यानंतर आता हे लग्नासाठी तयार आहे. त्यामुळे लक्ष्मण हाकेंकडे जर का मुलगी असेल तर त्यांनी मला मुलगी द्यावी असं त्यांनी सांगितलं. आणि या सगळ्या याच्यामध्ये या सगळ्या या सगळ्या याच्यामध्ये त्याच्या त्यांच्या गल्लीतले जे काही नागरिक आहेत ते देखील यासाठी तयार आहेत आणि गल्लीतल्या नागरिकांकडून त्यांच्यासाठी ओवाळून त्यांना घरातून पुढे प्रस्थान केलं जाते. आणि सध्या रमेश पाटील आता आपण बघू शकतो रमेश पाटलांनी फेटा बांधलाय, त्याचबरोबर मुंडळे बांधलेत आणि फेटा आहे मुंडळे बांधलेत आणि त्याचबरोबर स्वतःच एक गुलाबाच्या फुलांचा एक हार बांधलाय आणि ते आता लग्नासाठी तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी कालपासून यासाठी सोशल मीडियावर पोस्ट टाकली आणि या पोस्टच्या नंतर त्यांच्या त्यांच्या पोस्टला अनेक प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आता आज सकाळीच त्यांनी लग्नासाठी तयारी तयारी केली आहे आणि आता ते लग्नासाठी तयार असल्याचं आपण बघू शकतो. या ठिकाणी त्यांच्या गल्लीतल्या ज्या काही महिला आहेत त्या त्यांना ओवाळतायत, आपण बघू शकतो या गल्लीतल्या महिला आहेत आणि त्यांना आता ओवाळतायत आणि जे काही लग्नाची त्यांची मागणी आता ती पूर्ण होते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे जर बघायचं झालं तर हा बँड बँड पथक देखील त्यांनी लावलंय आणि या बँडच्या माध्यमातून त्यांची मिरवणूक केली जाते. हे बँड लावण्यात आलंय. त्याचबरोबर लग्नासाठी लागणारी सगळी तयारी रमेश पाटलांनी केलेली आहे आणि रमेश पाटील आता जे काही लग्नासाठी तयार आहे. आता सध्या रमेश पाटलांच्या जोरदार तयारीमध्ये ही सगळी मिरवणूक काढली जात आहे. रमेश पाटील बघू शकतो आपण सध्या रमेश पाटील या ठिकाणी आहेत आणि रमेश पाटलांच्या वतीने ही जी काही मिरवणूक आहे ती लग्नासाठी तयार केली जात आहे. सोबत चाल तर आपण बघू शकतो रमेश पाटील स्वतः रमेश पाटील या ठिकाणी आपल्याला इथं आले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि रमेश पाटील स्वतः या लग्नासाठी तयार आहेत. रमेश पाटलांनी ही रॅली काढली आणि या रॅलीच्या माध्यमातून आता हे त्यांच्या गल्लीतून ही त्यांची मिरवणूक निघते. जसं ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने लग्नासाठी तयारी केली जाते त्याच पद्धतीने ही संपूर्ण तयारी करून रमेश पाटील या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. स्वतः या ठिकाणी त्यांचे काही मुलं आहेत ते देखील या ठिकाणी डान्स करताना पाहायला मिळतंय आणि एकंदर त्या लग्ना लग्नासाठी आता रमेश पाटील छत्रपती संभाजीनगरच्या त्यांच्या गुलमंडी येथील घरातून पुढे पुढे जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रमेश पाटलांनी दोन वर्षापूर्वी देखील अशीच एक मागणी केली होती आणि या मागणी त्यांची एकच होती की मला लग्नासाठी बायको पाहिजे आणि यामुळे त्यांनी एक बॅनर लावलं होतं आणि या बॅनरची राज्यभरात चर्चा झाली होती. त्यानंतर आता रमेश पाटील यांनी जे काही लक्ष्मण हाकेंनी जी काही साथ घातली होती त्या स- रमेश पाटलांनी घातलेल्या साथ नंतर आता अ, या प्रस्तावाला रमेश पाटलांनी मंजुरी दिली आणि आता त्यांनी स्वतः सगळी तयारी केल्यानंतर रमेश पाटील आता घरातून निघाले. ढोल पथक असो किंवा सगळी तयारी या ठिकाणी करण्यात आली आणि रमेश पाटील आता अ, लग्नासाठी पुढे पुढे जात असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू आहे. जो काही जी आर काढलाय, या जी आर वरून ओबीसी समाजामध्ये नाराजी आणि यावरूनच टीका करताना लक्ष्मण हाके यांनी काल आमचे अकरा एज्युकेटेड मुलं तयार आहेत, त्यामुळे आता अ, रमेश पाटलांना अ, रमेश पाटलांनी या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे आणि आता रमेश पाटील या ठिकाणी अ, रमेश पाटील या ठिकाणी तयार आहेत आणि या ठिकाणी अ, या ठिकाणी रमेश पाटलांनी अ, ही सगळी तयारी केल्यानंतर गल्लीतून त्यांची सगळी तयारी केली जाते. आपण बघू शकतो या सगळ्या महिला या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या या अ, लग्नासाठी अ, सगळ्या पद्धतीने या ठिकाणी तयारी करण्यात आली आहे. रमेश पाटील आता या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अ, काही अ, रमेश पाटील पाटलांची नेमकी काय काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात आपण. अ, पाटील, काय सांगाल, कशासाठी हा सगळा तयारी केली आहे, काय सांगाल हे सगळ्या?
काय झालं, काल हाके साहेबांनी जो विषय मांडला की बाबा आता सगळे ओबीसी झाले, तर माझी अशी म्हणणं आहे की माझ्या दोन तीन वर्षापासून एक प्रस्ताव होता की निवडणूक लढवण्यासाठी बायको पाहिजे. तर हाके साहेब फार बुद्धिवान आहे, म्हणून मला असं वाटलं की त्यांची बहीण फार बुद्धिवान असेल आणि त्यांच्या आत्याची, काकाची, मामाची, मावशीची, साव- सावत्र कोणती बहीण आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. फक्त त्यांनी सर्व श- शहराच्या विकासामध्ये हातभार लावावा व घरात कुठे ओबीसी मराठा वाद होणे.
पण तुम्ही असं म्हणत असले तरी त्यांनी काल एक प्रस्ताव दिला होता की आमच्या अकरा एज्युकेटेड मुलं आम्ही बाजूला काढतोय आणि आता जर का मराठा समाजात ओबीसी मध्ये आलाय तर मराठा समाजाने मुली तयार ठेवल्या पाहिजे. त्यांनी मुलांचा प्रस्ताव दिला तर मात्र तुम्हीच तयार झाला, काय कारण?
नाही, पण पहिले मुलीचं पण व्हायला पाहिजे ना. का बरं माहिती का, आम्ही तयार आहे ना, त्यांनी आम्हाला दिलं काय मग आम्ही पु- पुढचा विचार करू. पण सुरुवातीला आता आम्ही तर चार वर्षापासून प्रस्ताव आहे ना, त्यांनी दोन दिवसापूर्वी काढलेले आहे. मला माझा किती वर्षापासून चालू आहे, तर मला ते आनंद वाटतोय. उलट मी हाते हाके माझे नातेवाईक होतील आणि कुठेतरी मराठा समाज व ओबीसी मध्ये वाद थोडा कमी होईल.
अं, हे लग्न तुम्ही अं, करण्याचं आता तुम्ही सांगितलं की मला मुलगी पाहिजे, पण हे लग्न कशासाठी करताय आणि जर का तुम्हाला मुलगी पाहिजे असेल तर त्याच्यासाठी काय नेमके निकष आहेत तुमचे?
नाही, माझं असं म्हणणं आहे की फक्त सुशिक्षित पाहिजे आणि मला वाटतं हाके साहेब जे जे सुशिक्षितच आहे, त्यांचा परिवारही सुशिक्षित असेल आणि ते काही वाचाळ पण बोलतात, म्हणजे त्याची बहिणी थोडी डेरिंगबाज असेल, अशी बोलायला थोडी काहीतरी शिव्या वगैरे देईल, काही उलट बोलेल, तर मग अशी डेरिंगबाज बायको मला पाहिजे. आणि ती फक्त हाकेची बहीणच असू शकते, कारण की त्याची मग मावशी पण पण त्याच्या नात्यात ती कोणतीही चालते, मला काही प्रॉब्लेम नाही. मला हुंडा नको, काही नको, फक्त तिने घरामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ असं करू नये बस.
पण अ, याच्यामध्ये एक एक प्रश्न असा आहे की तुमचं अगोदरच लग्न झालंय, तर तुमच्या पत्नीला हे मान्य असेल का? आणि दोघींमध्ये जर वाद झाला घरात आल्यानंतर मग काय पर्याय आहे?
मग काय दोघींचं आता शेवटी ओबीसी मराठा तर एकच, दोन्ही दोघींचं अगर एकाच घरात आलं तर उलट वाद होणार नाही. लोकांना काहीतरी नवीन वाटेल की दोन समाजाच्या महिला एका घरामध्ये नांदताय, खुशीची गोष्ट आहे. हे आमच्या आई आई काकू यांना सगळ्यांना विचारू शकता. माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे, ए- ए- हा माझा मुलगा आहे, यांना विचारू शकता. माझी मुलगी आहे, माझी मुलगी.
अच्छा, हे तुमचे मुलं मुली आहेत.
हम्म.
अ, पण आता अ, तुम्ही म्हणजे आता कुठून निघालाय, कुठ- कुठे जाणार आहेत आणि काही- काही काय हे करणार?
आता आम्ही इथून क्रांती चौकला जाणार आहे आणि आमची वाट बघत मी हाके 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 साहेबांची वाट बघतो आणि ते एक मोबाईल घ्या एक मिनिट, मी हाके साहेबाला एक फोन करून घेतो की अगर त्यांनी अगर फोन उचलला तर खूपच चांगलं की आम्ही येतोय बाबा, त्यांनी फक्त सांगा कुठे यायचं.
लक्ष्मण हाके- कोणाला लावताय फोन तुम्ही? लक्ष्मण नंबर आहे का तुमच्याकडे?
लक्ष्मण हाकेला लावतोय मी. आहे ना.
संपर्क करू इच्छिता तो सध्या स्विच्ड ऑफ आहे. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. The number you are calling is currently switched off.
Number त्याचा बंद आहे.
जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you are calling is currently switched off. Please try later. जिस नंबर से आप संपर्क
मग आता त्यांनी तर फोन घेतला नाही, मग आता प्रस्ताव तुमचा कसा?
ते काय झालं, काल आहे ना, कालपासून हे मा- माझे म्हणजे माझे जे आमचे जे सम- मित्र आहे, परिवार आहे, ते त्यांना फोन करताय की बाबा रमेश पाटलाचं म्हणणं आहे का आणि बहिणीसोबत लग्न लावून द्या, त्याच्यामुळे कदाचित त्यांनी बंद केला असेल.
हे तुमचे मुलं आहेत का?
हो.
काय सांगशील, म्हणजे तुझे वडील आता लग्नासाठी तयार आहे, तर काय तुमचं काय म्हणणं आहे?
काही नाही, माझे वडील तयार आहे, माझे वडील तयार आहे तर मी पण तयार आहे.
काय म्हणणं?
मा- म्हणजे माझे वडील लग्नाला तयार आहे तर मी पण तयार आहे. म्हणजे अं, मला माझे वडील लग्न करू लागले तर मला पण मम्मी भेटणार आहे.
तुला मम्मी पाहिजे?
नाही, म्हणजे आता करू लागले तर भे- भेटनच ना.
बरं बरं पण तुझ्या मम्मीचे आणि त्या बाईचे भांडणं झाले तर मग?
भांडणं होणारच नाही, कारण की माझे पप्पा आहे ना.
मग? काय पप्पा सक्षम आहे का?
पप्पा बरोबर सांभाळते.
बर बर बरं, तुमची छोटी मुलगी आहे का? काय सांगशील दीदी, कशासाठी आली होती इथं? तुझ्या पप्पाला लग्न करायचंय?
हो.
काय म्हणणं आहे, काय करायचंय?
माझे पप्पा करते म्हणून मी पण मम्मी करन. पप्पाने नसती केली तर मी पण नसती केली.
बर, मग तुला मम्मी पाहिजे नवीन?
नाही, पण माझ्या पप्पांना कधी राहिले म्हणून भेटून जाईन मला.
तुला पण भेटून जाईल का?
हा.
मग मम्मीची ती दुसरी नवीन मम्मी आणि मम्मीचे भांडणं झाले तर?
नाही होणार.
कस काय?
अ, पप्पा त्याला बरं दोस्ती करून टाकेन.
अच्छा, असं सगळं म्हणणं आहे. त्यांचे मुलं होते, त्यांची मुलं देखील तयार आहे. अं, काही अं, तुम्ही कोण आहेत त्यांचे?
काकू आहे.
रमेश पाटला तर काय तुमच्या मुलाने काय प्रस्ताव दिलाय?
हा, हा. चांगलं आहे ना, मुलगी करतो तो लग्न करतो, चांगलं आहे ना.
पण त्यांचं अगोदरच लग्न झालेलं आहे.
मग आता झालं तर करू लागला मग काय.
ते सांभाळेल का दोन दोन बायका?
सांभाळीत होती आई, सांभाळीत होती.
सांभाळीन ना.
नाहीतर काय दोन्ही जावांचे भांडणं होतील.
नाही होत, जे नीट करतो.
कस काय नीट करतो.
हा.
हे रमेश पाटलाचे वडील देखील इथं आहेत. काय सांगाल तुम तुम्हाला नवीन सून येते, रमेश पाटील तयार आहेत, काय सांगाल?
आ- आनंदाची गोष्ट आहे, कारण माझी पहिली सून गरीब आहे, ती निभून घेऊन घ्यायची, निभू शकते तिला, तिला ऍडजस्ट करू शकते.
पण आता एकाच घरात आतापर्यंत सुखी संसार चालू होता, पण जर दुसरी सून आली तर भांडणं होतील ना घरात?
नाही, आता नाही, नाही हो, सांगता येत नाही ते बुवा.
मग भांडणं झाले तर कसं होईल?
ती तिच्या घरी राहील, ती माझी सून माझ्या घरी राहील.
अच्छा, तुमची सून तुमच्या घरी राहील, मग तुम्ही दुसऱ्या पोरीचे वाटोळ करता काय?
<laughs> नाही, मी वाटोळ नाही करीत. आता तिची इच्छा आहे, याची इच्छा आहे, तर मग मी काय करू शकतो?
बरं, म्हणजे मुलाची इच्छा असली तर लग्न करायला तयार आहे. रमेश पाटलाचे वडील देखील तयार आहे. तुम्ही कोण? तुम्ही शेजारी का?
काकू.
काकू.
हम्म.
बरं, आता रमेश पाटलांनी तुम्हाला नवीन सून आणायचं ठरवलंय तर
आनंदाची गोष्ट आहे. माणसामध्ये दहाची धमक असते पळायची, माहितीये का? मराठा पाटील मध्ये दम आहे, असं नाही. भाकरी खाते आणि घरात राहते आणि बाहेर जायची गरज नाही. आम- आम्हाला आनंदी गोष्ट आहे. आमचं पोरग करतोय ना, माणसाला चार चार राहते, मग घरात दोन असले तर काय फरक पडणार? येऊ द्या ना आले तर.
तुमचा लेक सांभाळा का दोन दोन पोरी?
अरे सांभाळायला काय लागतं त्यांना? भाकरी खाऊ घालू ना. पुढं आणखी काय करायचंय? घर आहे राहायला, अजून काय करायचंय त्या संग? राहते ना. गाडी घेऊ एखादी हिंडायला.
गाडी बी घ्यायची,
हा, गाडी घेऊ ना, कार घेऊ ना. नवीन सून आली तर कार घेऊ ना आम्ही.
पण दोन्ही सुनांचे भांडणं झाले तर मग
काही भांडणं होत नाही. बाहेर घेतलं दोन खोल्यात दोन ठेवू, दोन खोल्यात दोन ठेवू.
वेगवेगळे ठेवायचे का?
हा, भांडणं झाली तर ठेवू, नाही तर तसं काही नाही.
पण तुमचं पोरग सांभाळणार अशी गॅरंटी तुम्हाला?
गॅरंटी आम्हाला. तो दहा जणांना सांभाळतो, तो दोन बायकाला का नाही सांभाळणार? पब्लिक मध्ये उभा राहतो तो, लय दिसाना त्यांना हँडल करतो. दोन बायका का हँडल करणार नाही? परंपरा आहे पहिली चार चार बायका पाळायची. आता तर हे नवीन पोरं एक बी पाळू शकत नाही, पण याच्यात धमक आहे बायको पाळायची. जे असेल ती येऊन येऊन जाते ना घरी आमच्या.
येऊन जा तुम्ही.
येऊन.
असे ह्या होत्या रमेश पाटलाच्या काकू. आणि एकंदरीत हे रमेश पाटील आता तयार आहेत. तुमच्या घरच्यांनी तुम्हाला होकार दिलाय म्हणजे घरच्या घरातून काही टेन्शन नाही, पण बायकोचा बायकोचं काय म्हणणं आहे?
कुठंच काही टेन्शन, बायकोचं पण काही म्हणणं नाही.
बोलले असेल ना तुम्ही, काय प्रस्ताव सांगितला असेल काय असं असं करतोय काय?
नाही, पण त्यांना असं वाटतं ना कदाचित की उद्या वाद हो- म्हणजे दोन समाजामध्ये दोन समाजामध्ये एक प्रेम वाढतंय, एका घरात एक ओबीसी एक मराठा राहत आहे, दोन बहिणीसारखे राहतील त्या आणि वाद होणार नाही. हे जगासाठी एक हे असेल की ओबीसी मराठ्यांचा काहीच वाद नाही म्हणून दोघी एक साथ घरात राहतील त्या. आणि लोकांना हे म्हणजे काय म्हणतात त्याला एक स्पेशल असेल लोकांसाठी की एक ओबीसी महिला आणि एक मराठा महिला एका घरात राहते म्हणून, आणि ती हाकेची बहीण या सर्वात जास्त खुशी खुशी असेल.
बाकी काही नकार वगैरे दिला नाही तुमच्या बायकोने? काही नियमाटी सांगितले असं वेळ द्यायचा नाही का काय असं बोलले असतील ना?
नाही देऊ ना काही
म्हणजे तुमची बायको एखाद्या दिवस असं म्हणू शकते की बा तुम्ही ना दुसरी बायको आणली तर मला वेळ कमी द्यायचा ना.
नाही नाही असं काही नाही, असं काही नाही. तो तो सगळ्यांना वेळ भेटत, काही विषय नाही.
कसं कसं
हो, शंभर टक्के वेळ का बरं भेटणार? आपल्याला काय आहे? सगळं काही आपल्याकडे आप- आहे. आपण शेती आहे, घर आहे, दार आहे, सगळ्या गोष्टीत आहे, सगळ्या सुविधा आहे.
बरं, तुमच्याकडे एखाद्या मुली म्हणजे मुलीने लग्न करावं याच्यासाठी तुमच्याकडे काय काय आहे? तुमच्याबद्दल तुमची संपत्ती, तुमच्या अं, एकंदरीत सगळं माहिती काय आहे? म्हणजे ज्या मुलीला प्रस्ताव जर माहित
भरपूर आहे माझं, तीन चार करोड रुपयाचं घर आहे, शेती आहे माझी इथं इथं जवळपास शेती माझी आहे, आपल्या बायपासला शेती आहे माझी दीड एकर, ती कमीत कमी वीस पंचवीस करोडची आहे. बाकी सगळं आहे, सगळ्या सुविधा आहे घरामध्ये, सगळं एसी लावलेली आहे, टीव्ही आहे प्रत्येक रूम मध्ये, सगळ्या गोष्टी आहे. काही काम करायचं ते फक्त समाजसेवासाठी करायचं आहे.
शेवटचं आता तुमचं लक्ष्मण हाकेंना काय सांगणं आहे?
की लवकर अं, तुम्ही म्हणजे लवकर सांगा, मी व- व- वरात घेऊन येतो. आणि काही प्रॉब्लेम नाही, तुमची बहीण अगर विधवा असेल, नवऱ्याने सोडलेली असेल तरी करायला हरकत आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. फक्त लफडेबाज नको बस, बाकी काही विषय नाही. फक्त रंगाचं काही नाही, रूपाचं काही नाही, फक्त हाके बुद्धिवान आहे आणि मला बुद्धिवान व्यक्तीचीच बहिणीसोबत लग्न करायचंय.
अच्छा, म्हणजे तुमची एकच आट आहे आता, काय आट आहे?
हाकेच्या बहिणीसोबत लग्न करायचं मला. मग ती मावस असो, चुलत असो, आत्याची असो.
पण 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 तुम्ही असं बोलून तुम्ही म्हणजे हे आप- वादग्रस्त विधान
नाही नाही कशाला वाद करस त्यात काय? अरे ओबीसी ओबीसी ना, आता आम्ही पूर्वीपासून कुणबी आहे, ओबीसीच आहे ना, चालतं, मला काही नाही. हाके साहेबांनी उद्या सांग- आणि ऐका, मी शब्द बदलणार नाही. हाके साहेब अगर म्हणाले की रमेश पाटील तुम्ही उद्या या लग्न करायला, तर मी सगळी बारात घेऊन हाकेच्या घरी जाण्याची माझी तयारी माझ्या लेकरासहित.
तर उद्या या सगळ्या प्रकारामुळे जर का ते संतापून जर त्यांनी तुमच्यावर गुन्हा दाखल केला की असं तुम्ही त्यांच्या कुटुंबाबद्दल बोलताय?
कुटुंबाचं काय बोलतो आता, मराठा समाज पूर्ण कुटुंबाचे, ते बी माझ्या कुटुंबाचेच मेंबर आहे आता. ते ओबीसी मी ओबीसी, काय हरकत नाही ना, एकमेकाचे सगळे सोयरे झालोच आपण, काय हरकत नाही, द्यायला पाहिजे. आणि त्यांनी सुरू- सुरुवात त्यांच्या घरापासून केली पाहिजे हाके साहेबांनी. बाकी मग बघू भविष्यात काय होतं. ज्या व्यक्तीला असं वाटत असेल की दोन समाजामध्ये मराठ्यामध्ये आणि ओबीसी मध्ये लग्न होणार, तर हाके साहेबांनी हाकेच्या घ- साहेबांच्या घरापासून सुरुवात केली पाहिजे. आणि मी त्या लग्न करायला तयार आहे त्यांच्या बहिणीशी.
मग तुमच्या मित्रपरिवारामध्ये तुमचं नाव खराब होईल असं जर
नाव कारण काय काय राजा महाराजांना किती किती बायका होत्या, आज थोडी आता किती आमदाराला दोन दोन बायका आहे, आमच्या इथल्या एका आमदाराला दोन दोन बायका आहे, असं त्यात काय किती लोकांना बायका आहे. उलट आमदार तरी बायकांना वेगळं ठेवतो आम्ही, ते आमच्या तेवढी ताकद आहे, आम्ही घरात ठेवायची ताकद आहे आमची.
नक्कीच. तर हे हे आहेत रमेश पाटील आणि हे सगळं आता त्यांचं हे हे सगळे हे घेऊन ते आता जात आहेत, पुढे जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघू शकतो रमेश पाटील या ठिकाणी स्वतःची वरात घेऊन निघालेले आहेत. अ, स्वतः त्यांनी एक पोशाख घातलाय लग्नासाठी लागणारं सगळं, जे फेटा असो किंवा अ, एक हार असो, मुंडळे असो, हे सगळं घेऊन रमेश पाटील आता अ, पुढे पुढे जातात. त्यांचं एकच म्हणणं आहे की अ, मी काय अ, लक्ष्मण हाकेंनी सुरुवात केली की मला अ, त्यांना मराठा समाजाच्या मुलीशी लग्न करायचे, तर त्या अगोदरच माझा प्रस्ताव होता आणि त्यामुळे आता मी लग्नासाठी तयार आहे. आपण बघू शकतो रमेश पाटील जात आहेत. तर रमेश पाटील जात आहेत, रमेश पाटील जात आहेत. आपण बघू शकतो रमेश पाटील माग माग रमेश पाटील या ठिकाणी जात आहेत आणि या ठिकाणी त्यांचे स्वतःचेच मुलं या ठिकाणी डान्स करतायत. स्वतः त्यांनी ढोल पथक लावलंय, त्यांचे मित्र परिवार देखील डान्स करतोय. आणि अशा पद्धतीने हे रमेश पाटील आता छत्रपती संभाजीनगर वरून तिकडे जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत मराठा विरुद्ध ओबीसी असा जो वाद सुरू आहे त्या वादामध्ये एकच म्हणणं आहे त्यांचं की हा वाद कुठेतरी कमी झाला पाहिजे आणि या वादामध्ये वाद कमी करण्यासाठी मी ओबीसी जे काही लक्ष्मण हाकेंनी साथ दिली आहे तर त्याच्यासाठी मी हा त्यांना साथ दिली आणि यामुळे या ठिकाणी आता ते जोरदार पद्धतीने तयारी करून या ठिकाणी जात आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की लक्ष्मण हाके यांचं एकच म्हणणं आहे की मला फक्त राजकारणासाठी बायको पाहिजे, मला राजकारणात जायचे त्याच्यासाठी बायको पाहिजे. स्वतः रमेश पाटील या ठिकाणी डान्स करतात. रमेश पाटलाकडून जोरदार पद्धतीने या ठिकाणी जल्लोष केला जातोय. या ठिकाणी लग्नासाठी त्यांनी वरात काढली आहे. त्यांचे स्वतःचे मुलं देखील या ठिकाणी आहेत, आपण बघू शकतो. हे बघा, या ठिकाणी रस्त्याने जाणारे नागरिक देखील याच्यामध्ये सहभागी झालेत आणि रमेश पाटलांचं हे लग्न आता छत्रपती संभाजीनगरवरून निघाले. त्यांच्या मित्रांनी त्यांना खांद्यावर घेऊन या लग्नाला प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी ढोल ताशा असो किंवा या सगळ्या लागणाऱ्या तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि रमेश पाटील रमेश पाटलांचं ही लग्नाची वरात या ठिकाणी सुरू आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असा जो आरक्षणावरून वाद सुरू आहे, या आरक्षणाच्या वादानंतर आता लक्ष्मण हाके यांनी लक्ष्मण हाके लक्ष्मण हाके यांनी सांगितलं होतं की आमच्याकडे मराठा मुली आहेत, मुलं आहेत, त्यामुळे मराठा समाजाच्या मुली असतील तर त्याच्या त्याला प्रतिसाद देत लक्ष्मण रमेश पाटलांनी स्वतः लग्नासाठी होकार दिला आणि त्यानंतर आता त्यांनी स्वतःच्या घरातून ही वरात काढली आहे आणि या वरातीमधून स्वतः ते लक्ष्मण हाके डान्स करत असल्याचं आपल्याला रमेश पाटील डान्स करताय आणि त्यांचं म्हणणं एकच आहे की लक्ष्मण हाकेने जी काही साथ दिली होती त्याला आम्ही प्रतिसाद दिलाय, त्यामुळे आता मी लग्नासाठी तयार आहे. त्यामुळे लक्ष्मण हाकेंच्या नातेवाईकामध्ये किंवा कुणाकडे जर का बायको बायको असेल तर ती मला द्या, मी ती विधवा जरी असली किंवा तिला नवरा जरी नसला किंवा काही जरी असेल तरी मी लग्न करायला तयार आहे, त्यामुळे मला फक्त बायको द्या असं रमेश पाटलांचं म्हणणं आहे. आणि एकंदरीतच या याच्यामध्ये रमेश पाटलांचं हे सगळं सुरू आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी लोक आता सुद्धा लोक लोक सध्या या ठिकाणी जमलेत आणि आपण या ठिकाणी या पैठण गेटच्या गुलमंडी भागातून अ, सध्या सुरू आहे आणि या ठिकाणी रमेश पाटील रमेश पाटलाचे हे- ही मुलगी आहे रमेश पाटलाची, हा मुलगा आहे आणि हे रमेश पाटलाचे मित्र आहे. तुमचा मित्र लग्न केल्यानंतर बायको सांभाळेल का?
हो, नक्कीच. आम्ही कलवार आहे देवा पाटलांची.
पण रमेश पाटील बायको सांभाळू शकतात का?
शंभर टक्के. का बरं नाही सांभाळणार? त्यांची इच्छा आहे मनातून, प्रामाणिकपणे सांभाळतील.
तर पाटील, आता तुम्ही इथून निघाले घरातून, कुठे चालले, कसं काय असणार?
आता आम्ही तर क्रांती चौकला जाणार आहे आणि त्यांची हाके साहेबाला फोन चालू आहे लोकांचे. हाके साहेबांनी फोन उचलला आणि ते जे म्हणतील आम्ही त्याला तयार आहे, ते तयार म्हणले उद्या तर. आणि मी एक लक्षात ठेवा, मी मराठीची अवलाद आहे, मी शब्द बदलणार नाही. हाकेच्या ब- आम्हाला प्रस्ताव द्यावा, बहिणीसोबत लग्न करा, मी लग्न करायला तयार आहे. ती मग माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठी असली तरी चालेल, पण ते फोन घेत नाही लोकांचे.
पण याच्यातून आता तुम्ही अं, हे बघा, या त्याच्या मित्रांनी पण रमेश फोन
थोड्या वेळाने प्रयत्न करा. The number you are calling is currently switched off.
phone नाही घेत सर आपले साहेब.
फोन घेत
त्यांनी हा प्रस्ताव स्वीकारायला पाहिजे, कारण त्यांनी त्यांनीच ठेवलेला प्रस्ताव आहे हा.
आता
आणि आम्ही आमचे रमेश दादा प्रस्ताव स्वीकारला त्यांचा आणि त्यांनी लवकरात लवकर प्र- प्रस्ताव स्वीकारून आम्हाला न्याय द्यावा.
न्याय द्यावा असं म्हणताय. आता फोन उचलत नाही, मग दुसरा काय मार्ग आहे आता?
पाहू ना, वाट बघू ना. आपल्याला काय अजून इलेक्शनला सहा महिने बाकी, सहा महिने वाट बघू आपण.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला बायको पाहिजे.
हा, तिथं खूपच करू आपण, काही विषय नाही. आणि मी.